बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आज मुंबईत राज्य रस्ते विकास महामंडळाच्या कार्यालयात बैठक झाली. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीला साठ गावातील काही प्रमुख ग्रामस्थ उपस्थित होते, असं सांगून प्रत्यक्ष मोजणी सुरू झाल्यानंतर शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा पाठिंबा वाढेल, कारण या महामार्गामुळे होणारे फायदे त्यांना कळतील, असं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं.
राज्य रस्ते विकास महामंडळाच्या मुंबईतील कार्यालयात आज शक्तीपीठ महामार्गाबद्दल बैठक झाली. राज्य नियोजन मंडळाचे कार्याध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीला सुमारे साठ गावातील प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते, अशी माहिती आमदार क्षीरसागर यांनी दिली. राजकारणातून शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असून शेतकरी आणि ग्रामस्थांची जाणून बुजून दिशाभूल केली जातीये, असंही आमदार क्षीरसागर म्हणाले. शक्तीपीठ महामार्गाची रुंदी शंभर ते एकशे दहा मीटरपेक्षा अधिक नसेल. भूसंपादन करताना शेतकऱ्यांना बाजारभावानुसार योग्य भरपाई दिली जाईल. यावर्षीच्या महापुराचा विचार करून पूर प्रवण भागात पिलरवर रस्ता बांधला जाईल, असे प्रमुख तीन निर्णय आजच्या बैठकीत स्पष्ट करण्यात आले. शक्तीपीठ महामार्गामुळे शेतमालाची वाहतूक अधिक गतिमान आणि स्वस्त होईल, तसंच शेतजमिनीचा भाव वाढेल, अनेक नव्या उद्योगधंद्यांना चालना मिळेल. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यातील शेतकरी सुद्धा शक्तीपीठ महामार्गाला पूर्ण समर्थन देतील, असा विश्वास आमदार क्षीरसागर यांनी व्यक्त केला. विरोधी पक्षांकडून केवळ राजकारणासाठी शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय, पण समृद्धी महामार्गाच्या पूर्ततेनंतर लोकांना अनेक फायदे कळून चुकले आहेत. त्याच पद्धतीनं शक्तीपीठ महामार्गामुळे रोजगार निर्मितीसह शेतकऱ्यांनाही फायदा होणार आहे, असा दावा आमदार राजेश क्षीरसागर यांनी केला. यावेळी डॉक्टर अनिल गायकवाड, राजू शिंगाडे, कमलाकर जगदाळे यांच्यासह राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते.